तर मुंबईसह उपनगरात पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात झाली. सकाळच्या पावसानं मुंबईकरांची पुन्हा एकदा तारांबळ उडाली आहे. तर नवी mumbai, ठाणे, कल्याण, डोंबिवलीतही पावसाचा जोर असल्याचं पाहायला मिळतं. अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचायला देखील सुरुवात झाली. ही बातमी आपण पाहतोय mumbai आणि परिसरातील. mumbai आणि मुंबईच्या उपनगरांमध्ये सोबतच ठाण्यासारख्या परिसरामध्ये जोरदार पावसाला सकाळपासूनच सुरुवात आहे. अगदी पहाटेपासून सुरुवात झाली आणि त्यामुळे मुंबईकरांची तारांबळ उडाली. सकाळची वेळ ही कामावर जाण्याची, ऑफिसला जाण्याची वेळ असते आणि त्यामुळे चाकरमान्यांना मोठा त्रास, नाहक त्रास सहन करावा लागतोय.
सकाळपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे mumbai उपनगरात आता पाणी साठण्यास सुरुवात झालेली आहे. आपण दादर येथील गांधी मार्केट परिसरामध्ये आहोत आणि याच परिसरामध्ये आता पाणी साचण्यास सुरुवात झालेली असून याच पाण्यातून वाहन चालक आणि तसेच कामावरती जाणाऱ्या चाकरमान्यांना मात्र वाट काढत पुढे जावं लागत आहे. अक्षरशः गाडीचं पूर्ण चाक आहे ते या पाण्यामध्ये जात आहे आणि त्यामुळे वाहनांची जी वेग आहे तो देखील कमी झालेला आहे. वेग मर्यादा या ठिकाणी कमी झालेली असून आपण काहीशा प्रमाणात वाहतूक कोंडीची देखील चित्र या ठिकाणी दिसून येत आहेत. याच पाण्यामध्ये उभं राहून नागरिकांना, कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांना मात्र बस आहे ती या पाण्यातून पकडावी लागते. तर याच पाण्यामध्ये पायपीट आहे ती सकाळच्या सुमारास करायला पाहायला मिळते. आज सकाळपासून पडणाऱ्या पावसाची नोंद ही ईस्टर्न सबर्ब परिसरामध्ये नव्वद ते पंच्याण्णव मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे आणि त्याची नोंद देखील करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतो ही जी बस आलेली आहे ती बस देखील पकडण्यासाठी नागरिकांना मात्र या पाण्यातून चालत जाऊन ही बस पकडावी लागत आहे. असाच पाऊस सुरू राहिला तर मुंबईतील इतर सबब परिसरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी आहे ते साचण्यास सुरुवात होईल. महानगरपालिकेच्या वतीने सेक्शन पंपच्या सहाय्याने हे पाणी आहे ते काढण्यास सुरुवात झालेली आहे, परंतु पावसाचा जोर मोठा मोठा असल्याने या ठिकाणी हे पाणी आहे ते सतत साठत आहे आणि त्यामुळे नागरिकांना मात्र याच्यातूनच वाट आहे ती काढावी लागते. mumbai रेल्वेची देखील तीच परिस्थिती आहे. पंधरा ते वीस मिनिटं उशिराने mumbai रेल्वे धावते आणि रेल्वेने देखील प्रवास करणाऱ्या नागरिकांना या ठिकाणी मोठा सामना आहे तो या पावसामध्ये करावा लागतोय आणि याच ठिकाणी आहे ते मुंबईकरांना मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे सतर्कतेचा इशारा आहे तो देण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत खरातसह निखिल चव्हाण, pudhari news, mumbai.
प्रतिनिधी निखिल चव्हाण यांनी mumbai शहरातील पावसाचा आढावा घेतलाय. त्यानंतर जाऊया mumbai पश्चिम उपनगरामध्ये. सकाळपासूनच मुंबईत पावसाचा जोर वाढला आणि त्यामुळे पाणी भरल्यानं अंधेरी सबवे हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. मुंबईतील अनेक रस्त्यांवर सुद्धा पाणी साचल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत, आपण त्यांच्याकडून अधिकची माहिती घेऊया. पंकज, आपण पाहतोय अंधेरी सबवे हा पुन्हा एकदा एकदा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. दरवर्षी पावसाचा जोर थोडा वाढला की अंधेरी सबवे बंद करण्यात येत असतो. तशीच काहीशी परिस्थिती यंदा सुद्धा आणि आज सुद्धा पाहायला मिळते. आत्ता नेमकं किती पाणी आहे, किती वेळानंतर हा सबवे खुला होऊ शकतोय?
आज सकाळपासून विक्रांत मुंबईचा जो अंधेरी पश्चिमेचा अंधेरी आणि पूर्वेला जोडणारा सबवे आहे तो पूर्णपणे पाण्याने भरलेला आहे. आपण बघतोय बंद करण्यात आलेलं जवळजवळ पावणे दोन फूट पाणी सबवेच्या सुरुवातीला आहे आणि सबवेचा मधला भाग जो आहे तो सकल आहे, त्यामुळे तिथे पाण्याची पातळी जी आहे ती नक्कीच दोन अडीच फुटापेक्षा जास्त आहे. बाजूला जो पादचारी भुयारी मार्ग आहे तिकडनं लोक वाट काढत पाण्यातून जाण्याचा प्रयत्न करतायत, कारण त्यांची मजबुरी आहे, अपरिहार्यता आहे, त्यांना कामाला जायचंय आणि त्यामुळे पावसातून त्यांना मार्ग हा काढावाच लागतोय. मात्र प्रशासनाने जे दावे केलेले आहेत आपण इकडे बघणार आहोत. प्रशासनाने जे दावे केलेले ते इकडे पाईप टाकलेले आहेत, पाण्याचा निचरा होण्यासाठी मशीन्स जी आहेत ती इथे लावलेली आहेत. मात्र ही मशीन्स जी आहेत ती पूर्णपणे फोल ठरतायत की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे, कारण एवढं पाण्याच्या निचरा होण्याची व्यवस्था तयार करून सुद्धा पाणी जे आहे ते इथे जमा होत आहे. म्हणजेच कुठेतरी यंत्रणा जी आहे ती अपुरी आहे की काय असा प्रश्न इथे उपस्थित होतोय. अर्थात हे वर्षानुवर्षाचं हेच रडगाणं आहे. विक्रांत, पाऊस येतो, अंधेरी सबवेत व्हिजिट केली जाते, तिकडे यंत्रणा सज्ज असल्याचे दावे केले जातात, मात्र पाऊस पडल्यानंतर या पाण्यामध्ये सगळे दावे, सर्व आश्वासनं वाहून जातात हेच पाहायला मिळतं. या पावसाळ्यात सुद्धा चित्र वेगळं नाहीये.
अगदी खरं आहे पंकज, खरं तर दरवर्षीची हीच परिस्थिती असते ज्याप्रमाणे तुम्ही म्हटलात आणि यावर एक ठोस उपाय केव्हा निघणार याची वाट खरं तर मुंबईकर पाहत आहेत.